हॅलो नमस्ते. आज आपण हे 40 मापाचं ब्लाऊज आहे, या मापावरून आपण मापं काढणार आणि हे मापं काढून आपण डायरेक्ट अस्तरवर डायरेक्ट मापं टाकणार, आपण पेपर कटिंग नाही करणार. तर बघा हे ब्लाऊज आहे आपलं मापाचं, हे कस्टमरचे ब्लाऊज आहे. या मापावरून आपण कटिंग करणार आणि हे कटोरीचं ब्लाऊज आहे, तर आपल्याला फोर टक्स करायचं आहे. तर बघा हे छाती आपली 40 आहे, तर त्याचा आता आपला चौथा भाग 10 येईल. तर आपण हे 40 छातीचं मापाचं आहे. आणि ही बाही, ही बाही बघा ही 10.25 आहे, हे 10.25. आणि याचा दंडघेर आहे 5.5. आणि याचं शोल्डर हे बघा आपण हे 5.5चं घेणार शोल्डर. पाठीमागचा गळा आपला खोल आहे, गडीनुसार शोल्डर घ्यायचं. आणि आपलं हे समोरचा गळा असं व्यवस्थित ठेवायचं, जास्त ताणायचं नाही. आपला हा समोरचा गळा आहे 7चा. आणि आता आपण आपली हे कमर हे बघा अशा प्रकारे मोजायची, टेप टाईट पकडायचा या टोकापासून तर त्या टोकापर्यंत. तर आपला हे 31.5. आणि पाठीमागचा गळा हा आपल्याला 10 घ्यायचा आहे. हा गळा कमी आहे, त्यांना वाढवून पाहिजे. तर हा 10 इंचाचा पाठीमागचा गळा आहे. हे बघा अशा प्रकारे आपण हे मापं टाकून घेतले. आणि आपलं हे फोर टकचं ब्लाऊज आहे, हे ब्लाऊजवरून आपण मापं घेतलेले आहे. आणि बघा हे अस्तर आहे, या अस्तर आपण उंची बघा उंची आपल्याली आहे 15, म्हणजे आपल्याला आपली तयार 14 आहे, तिच्यामध्ये आपण 1 इंच हे 15 घेतली. आणि शोल्डर हे आपण 5.5वर लावलं आहे. हे बघा 5.5 घेतला आपण. आणि हा बगलमुंडा हा आपण 6.5 घेतला आहे. हे आपलं 40चं माप आहे. आणि आपला चौथा भाग 40चा हा 10 आणि तिच्यामध्ये आपली ही 1.5 इंच मार्जिन, तुम्ही दोन्ही घेऊ शकता आवडीनुसार, पण 1.5 घ्यायचं. आणि आपलं हे इथून हे 1.5 पाठीमागचं आकार देण्यासाठी बघा ही कमर आपली 31.5 आहे, तर आपण हे 7.75 घेतलेलं आहे. 8ही घेतला तर चालतं, आपण फिटिंगमध्ये दाबून घ्यायचं. 7.75 घेतलं, 1 इंच कमर टकसाठी आणि 1.5 इंच आपली मार्जिन. 7.75 आहे पण मी 8च घेतलं. आणि आपले ह्या मार्जिनच्या शिलाई ह्या टाकून घ्यायच्या. हे बघा अशा प्रकारे आपला पाठीमागचा भाग आहे. आणि आता आपला पाठीमागचा गळा बघा, आपला गळा आहे होता 10, तर आपण अर्धा इंच त्याच्याहून जास्त घेतला आहे 10.5. आणि खालून 2.5 इंच आणि वरच्या साईडने 2.25 घ्यायचं, कारण पाठीमागचा गळा आपला खोल आहे. आणि हे चौकोन तयार करून घ्यायचा आणि आकार द्यायचा. आता तुम्ही याच्यामध्ये डिझाईनचाही आकार देऊ शकता, ते तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने डिझाईनचा गळा देऊन घ्यायचा. हे बघा आता आपली बाही आहे 10.25ची. आता आपला अस्तरचा आहे तर आपण 1 इंच मिळवायचं, साधं असलं तर 1.5. हे बघा असं सरळ रेष ओढून घेतली मी. आता ही बाही हे बघा इथं कॅप हाईट मी 3 इंच खोल घेते इकडनं, तर ही सरळ रेष मारून घेते आधी, मग इथून 3.5. हे बघा लांब बाही आहे ते मी 3.5 घेते. आणि ही बाहीला मी अजून जे आपल्याला काही जोड लागता ते पूर्ण तयार झाल्यावर मी पुन्हा आकार देईल. आता सध्या मी असेच आकार देऊन घेतले. हे बघा समोरचा भाग आपण काढतोय, तर समोरच्या भागामध्ये मी 1 इंच एक्स्ट्रा घेतलं आहे, म्हणजे आपल्याला तयार 14 पाहिजे. हे पाठीमागच्या ज्यामध्ये आपण 1 इंच जास्त घेतलं तर ते 15 घेतलं, पण समोरच्या भागामध्ये अजून 1 इंच म्हणजे मी 16 घेतलं. हे बघा आपलं हे शोल्डर 5.5चं, गळा रुंदी 2.25ची, आणि आपला हा गळा 7चा आणि हा चौकोन करून गोल आकार देऊन घ्यायचा. हे आपले 6.5चे घेतलेले आपण हा मुंडा खोलीची रेष आणि ही छातीची रेष आपण सरळ ओढून घ्यायची. हे बघा आपला 40 आहे, त्याचा आपण 10 घेतलेला आहे बघा. आणि त्याच्यामध्ये आपली 1.5 इंच मार्जिन आणि मी पुन्हा 1 इंच घेतला आहे. हे मी कशासाठी घेतलेलं आहे, आपलं फोर टक्सचं आहे. जेव्हा आपले हे फोर टक्स जेव्हा आपण टक्स मारतो तेव्हा कपडा कमी होतो, त्याच्यासाठी मी 1 इंच हे जास्त घेऊन घेतलं आहे. हे बघा इथून मी 3.5 योगपट्टी, आता हे आपलं योगपट्टीवालं फोर टक्स आहे हे, आणि या साईडनं 2.5. बघा अशी सरळ रेष ओढून घेतली आणि इथून मी आकार दिला योगपट्टीचा. अशा प्रकारे आकार द्यायचा आणि इथून मी 1 इंच घेतलेला आहे आणि असा हा आकार दिलेला आहे, समोरच्या भागाकडचा आहे. आणि आपला हा पॉईंट द्यायचा आपल्याला समोरच्या भागाचा. आता आपला हा 11 आहे टक्स पॉईंट, तर मी 11.5वर दिलेला आहे आणि या साईडने 4.5 आणि ही रेष सरळ ओढून घ्यायची आणि ही अर्धा अर्धा इंच आपला हा टक्स देऊन घ्यायचा अर्धा इंचाचा. आणि बाकीचे जे आपले टक्स येतील ते पाव इंचाचे असतील. बघा इथून मी 1.5 इंचावर घेते आणि ही सरळ रेष ओढून घेते. पुन्हा मी इथून 1.5 इंच घेते आणि हा वरच्या साईडचा टक्स होईल आपला, हा बगलेकडचा. बघा हे असं सरळ ओढून घ्यायचं. पुन्हा या साईडने 1.5 इंच घ्यायचं आणि या साईडने 1.5 इंच आणि हे जोडून घ्यायचं. बघा अशा प्रकारे आपण फोर टकचे मापं टाकलेले आहे. अशा प्रकारे तुम्ही टाकून बघा, व्यवस्थित येईल आपला पाठीमागचा भाग, समोरचा भाग आणि बाही हे सगळे मापं टाकून झालेले आहे. आता आपण कटिंग करून घेऊ. बाहीला आपण अस्तर जोडल्यावर शिवताना आपण पुन्हा आकार देणार आहे. हे बघा आपली ही योगपट्टी योगपट्टीचं आपण आधीच तिच्यामध्ये वाढवून घेतलेलं आहे. बघा योगपट्टी आपली ही वेगळी आणि आपण हे टक्स टाकून घेतलेले आहे. हा आपला पाठीमागचा भाग. हे बघा आपली ही कटिंग तयार झालेली आहे. आता आपल्याला ते गळ्याचा आकार बदलवायचा आहे, तर आपण हा पानगळा दिलेला आहे. हे बघा आधी गोल दिला होता, तर आपण हा पानगळा दिलेला आहे नॉर्मल. बघा अशा प्रकारे हा आकारचा दिलेला आहे आपण. आणि आपण या अस्तरवर पलटून घेऊ, इथे पायपिंग करू. हे बघा आपली हे दंडघेर आपला 5.5 आणि हे 1.5 किंवा 2 इंच मार्जिन. हे बघा जे एक्स्ट्राचं आहे ते कटिंग करून घ्यायचं. पुन्हा आपण हिला अस्तर जोडल्यावर मापं घेऊन कटिंग करणार. 9.5ची घडी आपली ती 10ची जरी घेतली, जे छातीचा चौथा जे आपल्या बाहीची घडी तरी चालते. हे बघा अशा प्रकारे आपली ही कटिंग आपण डायरेक्ट अस्तरवर कटिंग केलेली आहे, पेपर कटिंग न करता. आता आपण त्याला साडीच्या पीसवर ठेवून सेम कटिंग करून घेऊ. हे बघा हे साडीचं पीस आहे, हे आपण अशा प्रकारे टाकून घेतलं. आणि हा जाड काठ आहे तो आपण बाहीवर घेऊ आणि तो बारीक काठ आहे तो कमरेवर. बघा हे बाही आहे आपली. तर बघा साडीला पण जोड लागणार आहे थोडा थोडा, तो आपण शिवताना लावून घेऊ. आणि आता बाकीचे जे भाग आहे तेही ठेवून आपण असं सेम कटिंग करून घेऊ. हे बघा ही बाहीची कटिंग. आणि पुन्हा आता आपला हा समोरचा भाग इथे ठेवलेला आहे आणि पाठीमागचा भाग मी खालच्या साईडने ठेवेल. हे बघा आणि साडीचा कपडा थोडा अर्धा इंच पाव इंच एक्स्ट्रा ठेवायचा आणि सेम कटिंग करून घ्यायची.
हा आपला कटिंगचा व्हिडिओ आहे. नेक्स्ट व्हिडिओ आपला शिलाईचा असेल. बघा, आपला हा पाठीमागचा भाग हा बंद भागाकडे ठेवायचा. याला आपण पानगडा दिलेला आहे. आधी आपण हे योगपट्टी कटिंग करून घेऊ. हे एका साईडला ठेवून आपण योगपट्टी कटिंग करून घेतलेली आहे. म्हणजे हे एक्स्ट्राचं आहे, हे कटिंग करून घ्यायचं. हे योगपट्टीचं तयार झालेली आहे आपली. आणि हा आपला हा पाठीमागचा भाग, याला आपण पानगडा दिलेला आहे. थोडं एक्स्ट्रा ठेवून कटिंग करून घ्यायचं. बघा, अशा प्रकारे आपली ही कटिंग तयार झालेली आहे. आपण अस्तरवर डायरेक्ट मापं टाकून ही कटिंग केलेली आहे. अशा प्रकारे आपण कटिंग करायची. आणि हा जो आपला पानगडा हाही आपण कटिंग करून घ्यायचा. याला आपण पलटवू शकतो आणि पायपिंगही लावू शकतो. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. Thank you.